यवतमाळ जिल्ह्यातल्या विविध तालुक्यात कापसाची सघन आणि अतिसघन लागवड करण्याचं शेतकरी प्रशिक्षण. केंद्रीय कापूस संशोधन संस्था आणि कृषी विज्ञान केंद्राचा संयुक्त उपक्रम. रायगड जिल्ह्यात खोपोलीमध्ये ताकईमधल्या बोंबल्या विठोबा मंदिरात कार्तिकीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी पूजा. धाकटी पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ताकईच्या ऐतिहासिक यात्रेला सुरुवात. नागपूर जिल्ह्यात दिवाळीनंतरचा मंढई उत्सव गावागावात सुरू. सावनेर तालुक्यात खापामध्ये खडा तमाशाच्या माध्यमातून मनोरंजनाबरोबरच जनजागृतीचा प्रयोग. चंद्रपुरात विदर्भस्तरीय लढा पंजा लीगचं आयोजन. आर्म रेसलिंग प्रेमींचा मोठा प्रतिसाद. खेळाडूंनी ताकदीचं आणि कौशल्याचं दर्शन घडवत मिळवली वाहवा. अहिल्यानगरमध्ये अभियंत्याला डिजिटल अरेस्टची धमकी देत केली 8,80,000ची फसवणूक. सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जिल्ह्यातली दुसरी घटना. आणि गोंदिया पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे पथकाच्या कारवाईत जवळपास 2 किलो गांजा, मोटरसायकल आणि मोबाईल मिळून 1,35,000चा मुद्देमाल जप्त.